लावा. गावात कोण धर्मांतरण करायला आला त्याला ज्याला ठोकून काढेल त्याला 5 लाख रुपये, दुसऱ्याला ठोकून काढेल त्याला 4 लाख रुपये, तिसऱ्याला ठोकून काढेल त्याला 3 लाख रुपये, आणि ज्याला पूर्ण त्याचा सैराट करून टाकेल त्याला 11 लाख रुपये. हे करा. ह्यो आता पादरी म्हणत असेल मी जेलमध्ये जायला, तुला सुट्टी नाही.
चौकशी करावी आणि मग आमच्यावर आरोप करावे. हे बिनबुडाचे आरोप, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न आणि जाती जातीमध्ये भांडणं आणि भाईचारा संपवण्यासाठी हा सर्व प्रकार चाललेला आहे. मी या समाजकंटक संघटनांचा जाहीर निषेध करतो.
अहिल्यादेवी होळकरांची लेक ऋतुजाताई हिला जबरदस्तीने ख्रिश्चन धर्म स्वीकारावा यासाठी प्रत्येक वेळेस सासू सासरे आणि तिचा नवरा राजकीय कुटुंब यांनी प्रेशराईज करून त्रास दिला. अशा या राजकीय कुटुंबाचा या ठिकाणी भारताचे नागरिक म्हणून आपण त्यांचा जाहीर निषेध करतो. अहिल्यादेवी होळकरांचा, अहिल्यादेवी होळकरांचा, अहिल्यादेवी होळकरांचा, अहिल्यादेवी होळकरांचा. ख्रिश्चन धर्म स्वीकारण्यासाठी ऋतुजाताईचा छळ करणाऱ्या अशा राजकीय मिशनरींचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
जय महाराष्ट्र. आज आपण या ठिकाणी दापोलीमध्ये आहोत. आपण बघत आहात की या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात मोर्चा आलेला आहे. पलीकडे बजरंग दलाचा मोर्चा आहे आणि या ठिकाणी ख्रिश्चन समाजाचा मोर्चा आहे. तर या मोर्चाचे
या मोर्चामध्ये आपण बघू शकता की एक संघर्ष निर्माण झालेला आहे. काय तुमचं म्हणणं आहे, काय मागणी आहे?
आमचं असं म्हणणं आहे की सांगली या ठिकाणी ऋतुजा राजगे या बहिणीने आत्महत्या केली. ही आत्महत्या तिच्या कौटुंबिक समस्येमुळे केली आणि हे समाजकंटक लोक आमच्या ख्रिश्चन समाजावरती आरोप करत आहेत की ही जी आत्महत्या झालेली ती धर्म परिवर्तनामुळे झालेली, तर असं काही नाहीये. पोलिसांनी, सीबीआयनी, सीआयडीनी तपास करावा, चौकशी करावी आणि मग आमच्यावर आरोप करावे. हे बिनबुडाचे आरोप जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न आणि जाती जातीमध्ये भांडणं आणि भाईचारा संपवण्यासाठी हा सर्व प्रकार चाललेला आहे. मी या समाजकंटक संघटनांचा जाहीर निषेध करतो की त्यांनी ख्रिश्चन समाज जो शांतताप्रिय समाज आहे, ख्रिश्चन समाज हा भाईचारा नांदवण्याचं काम करणारा समाज आहे, या समाजावर खोटे आरोप यांनी करू नये. मी त्या लोकांचा जाहीर निषेध करतो.
आपण बघितलं की या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात संघर्ष आहे. यातला माईक काढा आणि त्याला लावा, यांना लावा, कॉलरला लावा, माईक काढा. हा हे धरा, हे मी लावतो, द्या. हे धरा. हा मग
हो, एक minute.
Media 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 media.
साहेब, ऐका, आपल्याला वाद निर्माण नाही करायचा.
म्हणून तुम्ही थोडं पुढे
ऐका ना, अहो, 2 मिनिटं तुम्ही ऐका तर. तुम्ही ऐका ना. अहो, 2 मिनिटं, 2 मिनिटं. आमचं निवेदन
फक्त आमच्या समाजावर तुम्ही टीका करू नका. समाजावर टीका करू नका. समाजावर टीका करू नका. आरोप सुद्धा होईल, त्यावेळेस टीका करा ना तुम्ही.
अरे हो ना, पण आंदोलन तुम्ही करा ना तिकडे.
तुम्ही समजू नका.
बोलो यीशु मसीह की, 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 यीशु मसीह की। यीशु मसीह की, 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 यीशु मसीह की जय। जय। वो आगे पकड़ो। जय जय।
ऑनर किलिंग का मैटर है, उसके बाप ने जानबूझ के उसको मारा है.
हा हा, बरोबर बरोबर. रस्ता थांबू नका, आतमध्ये रस्ता, आतमध्ये रस्ता.
त्यांनी गाड्या घेतल्या काढून.
मागे थांबा ना. हल्दी हल्दी हल्दी, थोडं आगे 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 आगे. चला चला, गाडी जाईल. ए, स्थगिती नाही दिली तर आंदोलन, तर आम्ही आंदोलन करणार. बोला का साहेब? माझ्याकडे रिसिव्ह आहे साहेब. हे बघा साहेब, रिसिव्ह आहे माझ्याकडे. जय जय. बोला ख्रिस्त महाराज की, बोला ख्रिस्त महाराज की, बोला ख्रिस्त महाराज की, बोला ख्रिस्त महाराज की. यीशु मसीह की, यीशु मसीह की, यीशु मसीह की, यीशु मसीह की.
मैं क्या बोल रहा, जरा अंदर लेना लोगों को.
ओ अंदर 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 अंदर. यीशु मसीह की, यीशु मसीह की.
बाजू.
हाँ, पीछे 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 पीछे. ओ, थोडं मागे सरका, मागे मागे. ओ, मागे सरका, मागे मागे सरका, मागे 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 सरका, मागे. दादागिरी, दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी. ओ ओ ओ, मागे थांबा, मागे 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 मागे, थोडं मागे, थोडं मागे, मागे मागे, पाठीमागे पाठीमागे दादा, थोडं पाठीमागे. गाड्या जाते, गाड्या जाते, थोडं पाठीमागे, थोडं पाठीमागे, गाड्या जाते. बोलो ख्रिस्त महाराज, बोलो ख्रिस्त महाराज. येशू मसीह की जय. बोलो हालेलुया, हालेलुया, हालेलुया. बोलो ख्रिस्त महाराज की, बोलो ख्रिस्त महाराज की, बोलो ख्रिस्त महाराज की. यीशु मसीह की, यीशु मसीह जिंदा है, यीशु मसीह जिंदा है, यीशु मसीह जिंदा है, यीशु मसीह, यीशु मसीह जिंदा है, जिंदा है, जिंदा है, यीशु मसीह जिंदा है, जिंदा है, जिंदा है, यीशु मसीह जिंदा है, जिंदा है, जिंदा है, यीशु मसीह जिंदा है, जिंदा है, जिंदा है.
करत आहे त्यांना माहिती नाही.
यीशु
हे काय करतात त्यांना माहित नाही.
जिंदा,
आम्ही लोकांच्या तारासाठी आलोय.
यस यस,
माईकीची गरज आहे, माईक साऊंड होत
हा, साऊंड.
जिंदा है, जिंदा है, यीशु मसीह जिंदा है, जिंदा है, जिंदा है, यीशु मसीह जिंदा है. बोलो यीशु मसीह की, बोलो यीशु मसीह की, राजाओं की राजा की, प्रभु के प्रभु की, बोलो यीशु मसीह की, राजाओं की राजा की, प्रभु के प्रभु की, राजाओं की राजा की.
जय महाराष्ट्र. आज आपण दापोलीमध्ये आहोत आणि या ठिकाणी आपण बघितलं की ख्रिश्चन
पीछे पीछे पीछे.
ख्रिश्चन समाजाच्या वतीने आंदोलन करण्यात आलेले आहे आणि आपण समोर बघतो की समोर सुद्धा एक बजरंग दलाचं आंदोलन आहे. या आंदोलनाच्या या ठिकाणी ख्रिश्चन समाजाच्या वतीने आंदोलन केण्यात आले.
पोलिसांना सहकार्य करा.
या ठिकाणची परिस्थिती अतिशय भयानक आहे. आपण बघू शकता, खूप सारे आंदोलक या ठिकाणी पोहोचलेले आहे आणि मोठा पोलीस फोर्स या ठिकाणी आहे.
थोडं मागे, थोडं मागे, थोडं मागे दादा, थोडं मागे, थोडं मागे, थोडं मागे.
आपण जाणून घेऊया या आंदोलकाचं काय म्हणणं आहे, कशासाठी हे आंदोलन करत आहे, या आंदोलनाचं काय स्वरूप आहे, आपण काय सांगाल, हे आंदोलन कशासाठी करत आहात?
आरोप करणाऱ्या बांडगुळांचा हे आंदोलन ख्रिस्ती समाजाची बदनामी, ख्रिस्ती पास्टर, फादर, बिशप यांच्यावरती खोटे आरोप करण्यासाठी आंदोलन आयोजित केलेलं आहे. काही समाजकंटक आहेत, त्या समाज कंटकांनी ख्रिस्ती समाजाला टार्गेट करण्याचं काम केलेलं आहे आणि असे खोटे आरोप करून, खोटे आंदोलन करून धर्मांतरण विरोधी कायदा आणण्यासाठी यांची सर्व प्रयत्न चाललेला आहे. आणि मी त्या गोपीचंद पडळकर आमदाराचा धिक्कार करतो, त्याचा जाहीर निषेध करतो. त्याने मागील आठवड्यामध्ये सांगलीमध्ये आवाहन केलं की कोणी चर्चच्या पास्टरला मारा, फादरला मारा, मी तुम्हाला 11 लाख रुपये देतो. प्रशासनाला, शासनाला, मुख्यमंत्र्याला मी या ठिकाणी जाहीर आवाहन करतो की त्या गोपीचंद पडळकरची तुम्ही कारवाई चौकशी करून त्याचा आमदारकी रद्द करा, त्याच्यावरती कायदेशीर गुन्हे दाखल करा. कारण की त्यांनी एक शांत समाज, समाजामध्ये लोकप्रिय समाज, गोरगरिबांची सेवा करणारा समाज, या समाजावरती खोटे आरोप केलेले आहेत. आणि मी जाहीर करतो की कुठल्या फादरला, कुठल्या बिशपला, कुठल्या पास्टरला मारलं, हात लागला तर त्याला संपूर्ण जबाबदार गोपीचंद पडळकर राहील. ते गोपीचंद पडळकरची जबाबदार राहील. आमच्या ख्रिस्ती लोकांचं जे काही कमी जास्त झालं त्याला जबाबदार गोपीचंद पडळकर राहील.
धन्यवाद.
बोलो ख्रिस्त महाराज की. ख्रिस्त महाराज की. शांत राहू नका, घोषणा द्या, घोषणा द्या, शांत राहू नका.